भारत विरुद्ध pakistan सामना, क्रिकेटचा रंग, चाहत्यांचा जल्लोष, पण यावेळेस या सामन्याभोवती चौकार षटकारांची चर्चा नाही, तर उठला आहे बहिष्काराचा वाद. पहलगाम हल्ल्यानंतर संपूर्ण देशात एकच प्रश्न, भारताने पाकिस्तानसोबत खेळावं का, की सामना थेट रद्द करावा? आज आपण या प्रश्नाचं विश्लेषण करणार आहोत. भावना, राजकारण आणि आंतरराष्ट्रीय नियम यांचा सगळा पट उलगडणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार आणि तुम्ही पाहत आहात KharaKay. बावीस एप्रिलला पहलगामच्या बैसारन व्हॅलीत दहशतवादी हल्ला झाला. सव्वीस निरपराध पर्यटक ठार झाले. या घटनेनंतर देशात प्रचंड संतापाची लाट उसळली. सरकारनं कठोर पावलं उचलली. पाकिस्तानसोबतचे अनेक करार थांबवले. सिंधू जल करार निलंबित केला आणि ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर कारवाई केली. अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार दहशतवाद्यांच्या बॅगेत पाकिस्तानमध्ये तयार झालेले चॉकलेट्स, हल्ल्यात वापरलेले रायफल्स आणि उपकरणं पाकिस्तानमधूनच आली होती. म्हणजे थेट पुरावे पाकिस्तानकडेच बोट करत होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर भारत सरकारने नवं क्रीडा धोरण जाहीर केलं. या धोरणानुसार पाकिस्तानसोबत द्विपक्षीय मालिका नाही, पण एशियन कप, वर्ल्ड कप सारख्या बहुपक्षीय स्पर्धांमध्ये मात्र सामना खेळावा लागेल. कारण हे I C C आणि एशियन क्रिकेट काउन्सिलचे नियम आहेत. सरकारचं म्हणणं आहे, आपण आंतरराष्ट्रीय जबाबदाऱ्या पाळतोय, पण पाकिस्तानला आमंत्रित करून खेळवणार नाही. पण प्रश्न उरतो, मग बहिष्काराची मागणी का? हुतात्म्यांच्या कुटुंबियांचा संताप आहे. आमचे प्रियजन दहशतवादी हल्ल्यात मरण पावले आणि आपण त्यांच्याच देशाशी सामना खेळणार? अनेक राजकीय पक्षही सरकारवर दबाव आणत आहे. सामना खेळणं म्हणजे पाकिस्तानला वैधता देणं. सोशल मीडियावर hashtag boycott India versus Pakistan हे हॅशटॅग लाखो लोकांनी शेअर केलाय. दुसरीकडे काहींचं मत आहे की क्रीडा आणि राजकारण वेगळं ठेवायला हवं. जर भारत सामना खेळायला नकार देईल तर I C C कडून दंड होऊ शकतो किंवा भारताची प्रतिमा आंतरराष्ट्रीय पातळीवर बिघडू शकते. भारताने भविष्यात कॉमनवेल्थ गेम्स दोन हजार तीस किंवा ऑलिम्पिक दोन हजार छत्तीसचं यजमानपद मिळवायचं असेल तर आंतरराष्ट्रीय नियम पाळणं आवश्यक आहे. म्हणजे हा फक्त क्रिकेटपुरता प्रश्न नाही, तर भारताच्या आंतरराष्ट्रीय प्रतिमेचा आणि भविष्यातील मोठ्या क्रीडा स्पर्धांचा प्रश्न आहे. हा वाद फक्त खेळापुरता राहिलेला नाही. सरकारला कठोर भूमिका दाखवायची आहे. विरोधी पक्ष सरकारवर दडपण आणत आहे. सामना खेळणं म्हणजे पाकिस्तानबाबत मवाळ धोरण, तर सामान्य जनता भावनिक पातळीवर बहिष्काराची मागणी करत आहे. म्हणजेच क्रिकेटचा एक सामना आता राजकारण, जनभावना आणि परराष्ट्र धोरण या तिन्ही गोष्टींचा संगम झालाय. यातून काही मोठे प्रश्न पुढे येत आहेत.
भविष्यात प्रत्येक भारत पाक सामन्याला असा बहिष्काराचा वाद पेटणार का? जर भारताने सामना खेळायला नकार दिला तर I C सीमध्ये आपली स्थिती कमकुवत होईल का? आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या शहीदांच्या बलिदानाला न्याय कसा मिळणार? मित्रांनो, इथेच तुमचा आवाज महत्त्वाचा आहे. तुमच्या मते भारताने सामना खेळावा का की नाही? भावना बाजूला ठेवून नियम पाळणं योग्य आहे का, की राष्ट्राभिमानाला प्रथम स्थान द्यावं? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की लिहा. तर मित्रांनो, भारत पाक सामना हा फक्त क्रिकेट सामना नाही, तो आपल्या सुरक्षेचा, आपल्या भावनांचा आणि आपल्या राष्ट्राभिमानाचा आरसा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात लवकरच नव्या माहितीसोबत.